नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक वाटी गव्हाच्या पिठाची मुलांच्या आवडीची आणि गुलाबजामुनच्या चवीची मस्त अशी पौष्टिक रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे एका भांड्यात म्हणजे आपण इथे बाऊल वापरलेला आहे मोठा, त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. तर पीठ हलकं दाबून घेतलेलं आहे. यानंतर त्याच वाटीने पाव वाटी रवा घालायचा. तर रवा आपण बारीक मोठा कोणताही वापरू शकतो. तर इथे मी शिरा उपमा करण्यासाठी जो रवा वापरतात तोच वापरलेला आहे. यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. वेलची पावडरीचा स्वाद अगदी मस्तच येतो. यानंतर चवीपुरते म्हणजे चिमूटभर मीठ घालायचं. मिठामुळे अजूनच टेस्टी होतं. व यानंतर 2 चमचे तूप घालायचं. त्यानंतर आता एक वाटी गव्हाच्या पिठासाठी मी एक वाटी काळा गूळ वापरलेला आहे. काळा गूळ हा पौष्टिक असतो कारण तो केमिकल विरहित असतो. शिवाय रेसिपीला कलरसुद्धा खूप छान येतो, म्हणून इथे गुळाचा वापर केलेला आहे. आपल्याला हवं तर आपण इथे साखरसुद्धा वापरू शकतो, पण साखरेचं प्रमाण मात्र कमी घ्यायचं. म्हणजे गूळ आपण इथे एक वाटी घेतलेला आहे, त्याऐवजी साखर अर्धी वाटी घ्यायची किंवा आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त केली तरीही चालेल. आता हे सगळे कोरडे जिन्नस चमच्याने एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचे. यानंतर ज्या वाटीने गव्हाचं पीठ व रवा घेतलेला आहे त्याच वाटीने इथे एक वाटी दूध घेतलेलं आहे. तर दूध आपल्याला यामध्ये थोडं थोडं ओतून मिक्स करायचं आहे. एकदम दूध ओतायचं नाही कारण त्याचा अंदाज येत नाही आणि पिठामध्ये सुद्धा गुठळ्या होतात. तर इथे आपण 2 चमचे तूप वापरलेलं आहे, त्याऐवजी तेल जरी वापरलं किंवा बटर वापरले तरीही चालेल. तसेच वेलची जर आवडत नसेल तर स्किप करून आपल्या आवडीचा कोणताही इसेन्स वापरला तरीही चालेल किंवा नाही घातले तरीही चालेल. तर दूध आपल्याला इथे थोडं थोडंच मिक्स करायचं आहे, कारण हे काही आपल्याला खूप पातळ किंवा अगदीच घट्ट बनवायचं नाही. तर हे पहा, तर अशी रिबन फ्लो कन्सिस्टन्सी बनवायची म्हणजे चमच्यामधून अगदी सहज पडलं पाहिजे. तर आता यामधलं फक्त 2 चमचे दूध शिल्लक राहिलेलं आहे. आता यामध्ये आपण रवा आणि गूळ घातलेला आहे, त्यामुळे यावरती झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी हे असंच बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. गॅसवर एक भांडं ठेवायचं व यामध्ये आता अर्धी वाटी साखर व एक वाटी पाणी घालायचं व गॅसची फ्लेम मीडियम ठेवून ही साखर या पाण्यामध्ये चांगली विरघळून घ्यायची. तर एका चमच्याने हे सतत ढवळत राहायचं म्हणजे साखरसुद्धा पटकन विरघळते. तर बघू शकताय मिनिटभरातच ही साखर पूर्ण विरघळलेली आहे. तर आता काय करायचं, अजून एक मिनिटभर हे असंच उकळू द्यायचं. म्हणजे जसं आपण गुलाबजामुनसाठी पाक बनवतो तसाच पाक आपल्याला इथे बनवायचा आहे. तर आता बॅटरमध्ये आपण वेलची घातलेली आहे, त्यामुळे इथे मी वेलची पावडर घालणार नाही.
तर बघू शकताय 1 मिनिटभरानंतर हे चांगलं उकळलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि हे भांडं खाली उतरून घेऊया. तर आता एक 15 मिनिटानंतर हे बॅटर बघूया कसं झालेलं आहे. तर हे पहा, एका चमच्याने हे मिश्रण आपण हलवून घेऊया. तर सुरुवातीपेक्षा हे आता थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर जे दूध उरलेलं होतं म्हणजे शिल्लक राहिलेलं होतं वाटीमध्ये ते सगळं दूध आता इथे ओतायचं. आणि हे पहा, अगदी व्यवस्थित कन्सिस्टन्सी झालेली आहे. जी रिबन फ्लो कन्सिस्टन्सी तर तशी आपल्याला बनवून घ्यायची. तर इथे आता संपूर्ण 1 वाटी दूध आपल्याला इथे लागलेलं आहे. आता यानंतर अर्धा चमचा बेकिंग सोडा म्हणजे आपला खायचा सोडा असतो तो यामध्ये घालायचा आणि चांगला यामध्ये मिक्स करून घ्यायचा. मिक्स करताना एकाच दिशेने हे हलवून घ्यायचं. यानंतर गॅसवर अप्पे पात्र ठेवूया व यामध्ये आता लगेचच आपल्याला हे बॅटर घालायचं आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला इथे बारीकच ठेवायची आहे, अजिबात मोठी वगैरे करायची नाही. तर आधी साईडने हे बॅटर आपल्याला घालायचं आहे आणि त्यानंतरच मध्ये घालायचं. आता यानंतर यावरती झाकण ठेवूया व फक्त 3 ते 4 मिनिटातच हे तयार होतात. जर झाकणाला होल असेल तर ते बंद करून घ्यायचं व 3 ते 4 मिनिटासाठीच आपल्याला हे असंच बारीक गॅसवर ठेवून द्यायचं आहे. तर 1-2 मिनिटांनीच पहा cake चांगले फुललेले आहेत आणि जाळीसुद्धा मस्त पडलेली आहे यावरती. तर आता एक 3 मिनिटांनंतर आपण पाहूया. तर हे पहा, इथे 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढूया आणि बघू शकताय cake किती मस्त तयार झालेले आहेत. तर आधी मधले cake आपण काढून घ्यायचे. तर बघू शकताय काय मस्त cake इथे तयार झालेला आहे. आता सर्व cake मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता यामध्ये आपण उरलेलं मिश्रण घालूया. तर आधी साईडनेच घालायचं. तर हे पहा, इतकं हे मिश्रण उरलेलं होतं. आता यावरती काय करायचं, पुन्हा झाकण ठेवूया आणि फक्त 3 ते 4 मिनिटासाठीच ठेवायचं आहे. 3 ते 4 मिनिटांमध्ये cake अगदी मस्त तयार होतात. तर हे पहा, अगदी 3 ते 4 मिनिटातच होतात. जास्त वेळ ठेवलं तर cake करपू शकतात. हवं तर टूथपिक घालून आपण चेक करू शकतो की आपले cake तयार झालेले आहेत का. आणि काढताना पहा, थोडंसं साईडच्या कडा सैल करून घ्यायच्या. तर अजून एक काढून दाखवते. हे पहा, असं साईडच्या कडा सैल करून घ्यायच्या म्हणजे cake अगदी सहज निघतात. तर खूप छान हे cake तयार झालेले आहेत. तर जवळपास 21 cake तयार झालेले आहेत. 1 वाटी गव्हाच्या पिठामध्ये 21 cake तयार झालेले आहेत. आणि केकचा कलर पहा, काय सुंदर कलर आलेला आहे आणि केकचा घमघमाट सुद्धा अगदी घरभर पसरलेला आहे व पाहून तर असंच वाटेल की हे चॉकलेट cake आहेत. आता यातली एक प्लेट बाजूला ठेवते आणि हे पहा काय मस्त cake तयार झालेले आहेत ना, एकदम बेकरी स्टाईल cake तयार झालेले आहेत. आणि याची जाळी पहा, पाठीमागून पहा काय मस्त जाळी पडलेली आहे.
तर हे पहा, खरंच अगदी घरी तयार केलेले आहेत असं वाटणार सुद्धा नाही आणि टेस्टी तर खूपच झालेले आहेत. आपण हे काळ्या गुळापासून बनवलेले आहे, त्यामुळे कलर खूप छान आलेला आहे आणि पौष्टिक असे तयार झालेले आहेत. तर अजून एक cake दाखवते. तर हे पहा, सर्व cake अगदी मस्त तयार झालेले आहेत. मुलांना जर खायला दिलं तर ओळखणार सुद्धा नाही की आपण गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत, ते तर चॉकलेट cake म्हणूनच खातील. तर पाहिलं ना, सर्व cake अगदी सुंदर इथे तयार झालेले आहेत आणि अगदी मऊ लुसलुशीत आहेत, स्पॉन्जी तयार झालेले आहेत. मी तुम्हाला एक इथे दाखवते. तर हे पहा, एक तोडून आपण पाहूया cake, म्हणजे आतून किती स्पॉन्जी आहे कळेल. तर बघू शकताय काय मस्त जाळी पडलेली आहे. आपण यामध्ये बेकिंग पावडर वापरलेला नाही, फक्त खाण्याचा सोडा वापरलेला आहे आणि बघू शकताय किती स्पॉन्जी cake तयार झालेला आहे. अगदी सुंदर cake तयार होतात. मला तर हे cake खूपच आवडले. तुम्हाला आवडले का? मला कमेंट करून आवर्जून कळवा. तर हे पहा, अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार इथे cake तयार झालेले आहेत आणि तितकेच ते टेस्टीसुद्धा तयार होतात. तर मी ते अजून एक cake तुम्हाला दाखवते. तर हे पहा, आता मी प्रेस करून दाखवते. तर तुम्ही कितीही दाबले तरी ते परत आपल्या आकारात येतात, इतके हे स्पॉन्जी तयार झालेले आहेत. तर खूप छान cake तयार होतात, तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता हे cake आपण असेच खाऊ शकतो, 2 ते 3 दिवस आरामात टिकतात. पण अजून टेस्ट वाढवायची असेल तर काय करायचं, एका बाउलमध्ये किंवा प्लेटमध्ये हा cake असा ठेवायचा आणि जे आपण मगाशी गुलाबजामुनचा पाकासारखं जे पाणी तयार केलेलं आहे ते घ्यायचं आणि चमच्याने या केकवरती सोडायचं. तर हे पहा, अशा पद्धतीने हे पाणी आपल्याला या केकवरती सोडायचं आहे. तर पाणीसुद्धा पहा केकने पूर्ण ॲब्सॉर्ब केलेलं आहे, म्हणजे पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे. आता आपण हे खाऊन पाहूया, म्हणजे कळेल कसं तयार झालेलं आहे. तर एका चमच्याने थोडंसं हे काढून घेऊयात. तर पाणी चांगलं मुरलेलं आहे. आता हे वाव, मस्त, खूपच छान, अगदी गुलाबजामुनसारखी टेस्ट आलेली आहे याला. इतकं छान तयार झालेलं आहे ना, खरंच खूप छान लागतं. तर अखंडसुद्धा मी असा हा पीस खाऊ शकते. आणि हे पहा, आतमध्ये पूर्ण मुरलेलं आहे आणि खूप छान लागतं, अगदी टेस्टी लागतं. तुम्ही एकदा नक्की करून पहा या पद्धतीने. तर आपण हे दोन्ही पद्धतीने खाऊ शकतो, जसं आपल्याला आवडेल तसं आपण हे खाऊ शकतो. तर खूप छान असे cake तयार झालेले आहेत. अगदी कमी वेळेत बनतात, कमी साहित्यात बनतात आणि घरातील साहित्यात बनतात. यामध्ये आपण बेकिंग पावडर, इनो वगैरे काहीही वापरलेलं नाही, अगदी घरचेच साहित्य वापरून तयार केलेलं आहे.
आणि तितका तो पौष्टिकसुद्धा आहे. मुलांना तर खूपच आवडेल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळे आवडीने खातील. इतके छान हे cake तयार होतात. तुम्हाला आवडला का हा cake? मला कमेंट करून आवर्जून कळवा. आणि हो, कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.